आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर, नर्मदा पायी परिक्रमेचा आमचा आज सतरावा सतरावा दिवस आहे. आज आम्ही रात्री मुक्कामाला होतो अं, वडफली. वडफलीहून आता आम्ही पुढे मातेसरकडे निघतोय. आज अं, थोडा उशिराच निघतोय, कारण नवीन रस्ता, नवीन राज्य <laughs> म्हणून अं, उशिराने निघतोय. नर्मदे हर. परिक्रमावासियांनी आपलं बॅगेज पाठीवर घेतलेत आता सगळे आणि आता मार्गस्थ होत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी बांधाच्या कडेने आता पुढे मातेसरकडे निघालेत. काही परिक्रमावासी मागून येत आहेत या आश्रमातून. नर्मदे हर. मोठा चढ लागलाय आणि आजचा रस्ता पण अशा चढ उतारांचा आहे. इकडनं परिक्रमावासी येतात हापत. आपण त्या नदीच्या तटावर होतो मुक्कामाला. आज रात्री, सॉरी, काल रात्री नदीवर होतो मुक्कामाला. आज इथं चढून येत. आजचे डोंगर पण आज खडे चढेवाले आहेत. बघू पुढे काय होतं ते आता. नर्मदे हर. परिक्रमावासी चालत राहत आहेत. परत आपण महाराष्ट्र गुजरात बॉर्डरच्या कडाला येऊन आलो आहेत. आजचा असा छान व्ह्यू आहे सकाळचा आणि आज हवा पण खूप छान आहे. डोंगर, झाडी. आज आपल्याला ही डोंगर रांग पार करून पलीकडे जायचंय. नर्मदे हर.
गुजरातमध्ये मुक्कामाला होतो, तो पूल क्रॉस करून परत महाराष्ट्र बॉर्डरला आलतो. आता हा पूल क्रॉस करून आपण परत गुजरातला जाणार आहोत. असा वेळ आणि वरून पूर्ण फिरून हा रस्ता पूर्ण मागे का काय माहीत नाही. मला तर हाच रस्ता वाटतो, कारण खूप माग रिटर्न जावं लागणार आहे. नर्मदे हर. या पुलाच्या पलीकडे परत गुजरात. अशा पद्धतीने रस्ते आहेत आणि आपण जातोय. परिक्रमावासी पुढे निघून गेलेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आता डेडियापाडा तालुक्यात आहेत, जिल्हा नर्मदा, गुजरातमध्ये. आजपासून आपला गुजरात प्रवेश, म्हणजे गुजरात राज्यात प्रवेश करून आपला गुजरातचा मार्ग चालू होतोय. अजून पुढचे वीस पंचवीस दिवस आपण गुजरातमध्येच प्रवास करणार आहोत. अजून आठ दिवसांनी आपण तट चेंज करणार आहोत आणि परत तिथून तट चेंज करून ते गुजरातमध्येच होणार आहे आपलं, भरूचला खंबातच्या खाडीत. आणि मग आपण परत तट चेंज करून नर्मदा मैयाची पूर परिक्रमा पूर्ण करणार आहोत. अमरकंटकला परत एक तट चेंज करणार आहोत आपण. नर्मदे हर. आज अशा पद्धतीने सूर्यनारायणांचं दर्शन झालंय. नर्मदे हर. इथे एक पुढे कुटी आहे, तिथं सेवा दिली जाते. रात्री काही परिक्रमावासी इथं मुक्कामाला होते आणि ते आता सकाळी निघतायत. आपली आपली कामं आवरून आता पुढच्या प्रवासाला निघतायत. नर्मदे हर. पाच दहा मिनिटाचा ब्रेक घेऊन परिक्रमावासी परत आपल्या मार्गाला लागलेत. नर्मदे हर. आताच्या शेतीतून हा रस्ता आहे. इकडनं परिक्रमावासी भाताची शेती क्रॉस करून इकडे यांचा भात आणि पुढे रस्ता. अशा पद्धतीने शेतकरी लो लोक इथं आपल्याला सहकार्य करतात शॉर्टकट रस्त्यांसाठी. हा अर्धा किलोमीटरचा रस्ता मुख्य रस्त्यापासून तीन किलोमीटर अंतर कमी करतं. नर्मदे हर.
आणि परत आज मॅगीचा बालभोग तयार केला आहे. कढाई कोणाची घेतली बाबाजी?
इथून माताजी घेतली.
उधार घेतली वय.
हो.
आपले आचारी टीम, आचारी टीमने बालभोग दिलाय. नर्मदे हर,
तुका काय देव माणूस.
नर्मदे हर. बालभोग प्रसादी घेऊन आता पुढच्या मार्गाला आपले परिक्रमावासी निघाले आहेत. ती डोंगर रांग तर आपण पलीकडची डोंगर रांग आपण क्रॉस केली आहे. आता ही एक डोंगर रांग आपल्याला क्रॉस करून त्या पलीकडे जायचंय. नर्मदे हर. ती चढ चढून आल्यानंतर परिक्रमावासी विश्रांतीला बसलेत, विश्रांती घेत आहेत, कारण अजून पुढे कंटिन्यू चढ आहेच. पुढे कंटिन्यू चढ आहेतच. नर्मदे हर. कंटिन्यू चढ आहे आज. सगळेजण फुसफुस करायला लागले दमून. अजून बाकी डोंगर थोडा वरती चढायचा. हा डोंगर हा आपण चढून आपल्याला क्रॉस करायचा आहे. आज पूर्ण रस्ता चढ चढच आहे, उतार नाहीच आहे आजच्या रस्त्याला. आजचा रस्ता आहे टोटल बावीस किलोमीटरचा. आश्रम राहिलं तर, नाही तर कालसारखं अजून मग पुढे पंचवीस किलोमीटर किती होतं काही कळत नाही. नर्मदे हर. अशा प्रकारे कच्च्या रस्त्याने चढाई आली आहे. डोंगर माथ्याला आता आपण आलोय, पण पुढे जाऊन अजून एक डोंगर दिसतो. प्रत्येक वेळेस असंच होतं. पाहूया त्याच्या पुढे काय येतं. नर्मदे हर. पुन्हा अर्धा किलोमीटर चढ चढून आल्यानंतर चढ हा कंटिन्यूस आहे, चढ संपायचं नाव घेईना.
थकून गेलोय. बाकी सगळे परिक्रमावासी आता मागं राहिले, मीच पुढे आलोय. नर्मदे हर. असा चढाचा रस्ता चढून परिक्रमावासी आले. वरती आता थोडा डोंगर संपलेला दिसतोय. तिकडे एक छोटा आहे, इकडे एक छोटा आहे, वरती घर आहे. आता गाव आलेलं दिसतंय, म्हणजे डोंगर थोडा संपलेला दिसतोय. चढ इथं काहीतरी काम चालू आहे, कंटेनर वगैरे लावले, बघूयात. गुजरात सरकारचा प्रोजेक्ट दिसतोय, घराघरापर्यंत पाणी पोहोचवणे. नर्मदा मैयाचं पाणी या टाक्यांमध्ये आणून पाईपांद्वारे, आपण जी मागे पाईपलाईन पाहिलो तिच्याद्वारे पूर्ण गावांना पाणी सप्लाय करण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे. अशा दोन टाक्या बनत आहेत, मोठ्या बनणार आहेत. वरती हाऊस वगैरे आहे. म्हणजे आपण आता टोकाला आलो आहेत. जो मोठा डोंगर होता त्याच्या टोकाला तर आलोय. आता उतार करून आपल्याला पुढचा डोंगर गाठावा लागेल. आलो तेवढा उतार असेल, म्हणजे कमीत कमी तीन किलोमीटरचा उतार असेल. त्यानंतर आपल्याला दुसरा डोंगर लागेल. आज तर खूप कंडिशन खराब झाली आहे. रोजच होते, रोज नवीन ना काही ना काही पाहायला भेटतं, छान वाटतं. त्रास होतो शरीराला पण छान वाटतं, रेस्ट होतो. परत दुसऱ्या दिवशी चालायचं, परत रेस्ट घ्यायचा. डेली रुटीनची आता हळूहळू सवय होते. नर्मदे हर. डोंगराच्या पलीकडे उतरून आता पठार भाग लागलेला आहे आणि आता परत समोरची एक डोंगर रांग आहे, ती आजच चढायची आहे का माहीत नाही, पण उद्या तर नक्की चढावी लागल. गुरं आली आहेत. गुरं आपल्या हातात काठी असतात, दंडकला पाहून घाबरतात, त्या वचकू शकतात, म्हणून परिक्रमावासी कडेला थांबलेत, कारण प्रत्येकाच्या हातात दंडक असतो,
नर्मदे हर.
ते घाबरू शकतात गुरं. आणि म्हणून परिक्रमावासी कडेनं जाताना नर्मदे हर. चढल्यानंतर आता थोडं जरा मोठाच उतार आलेला आहे, पाय सरकण्यासारखा आहे आणि रस्त्यावर सगळे खळखळ आहेत, म्हणून सांभाळून चालावं लागेल. आश्रम अजून चार किलोमीटर लांब आहे. हळूहळू आता परिक्रमावासी आश्रमाकडे निघालेत. आमचे काही परिक्रमावासी मागं राहिलेत.
नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर परत एक असा मोठा चढ आलाय. परत आता डोंगर रांग एक बाकी आहे. जमलं तर आज शेवटचा दिवस राहील डोंगर पार करण्यासाठी. नर्मदे हर. परिक्रमावासींनी आराम घेतला इथे. अशा प्रकारे अजून डोंगराच्या वरती चढच कंटिन्यू आहे, वरती चढत जायचं आहे. थकलोय सगळे, ऊन जास्ती आहे त्यामुळे. बाबा इलेक्ट्रॉलचं पाणी बनवतात, ओ आर एसचं पाणी. ओ आर एसच इथं खूप कामाला येतं. नर्मदे हर. दहा मिनटं आराम करून परिक्रमावासी परत निघालेत पुढच्या मार्गाला. नर्मदे हर. थोडंच पुढे आल्यानंतर असा मोठा चढ आलाय. परत त्या चढाला चढून आपल्याला पुढे आश्रमात जायचं आहे. नर्मदे हर. गुजरातची शाळा, दोन वर्ग चालू आहे तिथे, शिक्षक शिकवतायत. इकडनं परिक्रमावासी उतरतायत. नर्मदे हर. चढ आलेला आहे मोठा. इकडं आपण असे डोंगर पार करून खाली आल्यानंतर परत आपण आता या दुसऱ्या डोंगर लाईनीत आलोय. चढ आहेतच.
नर्मदे हर. पुढे चालून आल्यानंतर थोडासा उतार लागलाय आणि उतारानंतर परत समोर मोठा चढाचा रस्ता आहे, त्याच्याने या डोंगराच्या पलीकडच्या डोंगराच्या पलीकडे जायचंय. नर्मदे हर. माथासर गाव अशा पद्धतीनं आलंय, पण इथून पुढे स्टॅच्यू ऑफ युनिटी बावीस किलोमीटर आहे. गोरा कॉलनी म्हणजे गोरा गोरा कॉलनीच अठरा किलोमीटर आहे. आणि शेवटी तिकडं परिक्रमावासी चढ चढतायत आणि इथे काही परिक्रमावासी चढायला कंटाळून आरामासाठी बसले. एक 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 दोन दोन परिक्रमावासी बसतायत, आराम करतायत, उठतायत. अशा प्रकारे हा माथेसरचा चढ आहे. नर्मदे हर. प्रकारे चढ चढत परिक्रमावासी एकमेकांना आधार देत, शब्दाचा आधार देत चढतायत. उतार लागल्यानंतर परिक्रमावासी त्यांना मस्त जोमात चालतात, पण थोडासाच उतार उतरलं की परिक्रमावासियांच्या स्वागतासाठी पुढचा चढ तयारच असतो. हा तर खूप मोठा चढ आहे. नर्मदे हर. अशा प्रकारे आपण डोंगर माथा चढलोय. हा डोंगर माथा दिसतोय. आता याच्यावरती काय राहील नाही वाटत मला. खरं तर पुढे जाऊनच कळतं प्रत्येक गोष्टीला वळण आहे की नाही आहे. आणि हा डोंगर चढून उतार भला मोठा आहे, पण समोर भला मोठा डोंगर आपली वाट पाहतो हे.
नर्मदे हर. आपला आश्रम पण आलेलं दिसतंय, परिक्रमावासी दिसताय तिथं. पण आश्रमात जेवण झाल्यानंतर आपल्याला समोरची डोंगर रांग आहे तीही उतरून जायची आहे. आणि एवढा मोठा उतार, ह्याच्यात खूपच जास्ती पाय दुखतात. नर्मदे हर. आम्ही आलोय आश्रमात. आश्रमात पूर्ण जागा फुल झालेली आहे. इथं मैया लोकांनी इथं आम्ही लावलेलं आहे, बाहेरच जागा ठेवली आहे. इथं भोजन प्रसादी चालू आहे, भोजन प्रसादी करतायत. भोजन प्रसादी घेऊन आपण पण नर्मदे हर. नंतर थोडा वेळ आराम केला आहे. थोडा वेळ आरामानंतर आम्ही आता पुढच्या आश्रमासाठी मार्गस्थ झालोय. नर्मदे हर. उतार आलाय आणि उताराने उताराच्या मार्गाने आपल्याला आता उतरून जायचंय. उतरल्यानंतर परत एक चढ येणारच आहे. बघूया आता पुढे काय होतं ते. तीव्र उतार उतरून आता परत एक चढ लागलेला आहे. आज नुसते चढ उतार चढ उतार चढ उतारच चालू आहे. उंच डोंगर चढून परिक्रमावासी इथं आरामावर बसले आहेत. इथून नर्मदे हर.
नर्मदे हर.
विश्रांती घेतल्यानंतर परिक्रमावासी मार्गस्थ झालेत पुढच्या आश्रमाकडं. परत चढाचा रस्ता आहे उताराचा माहित नाही, जातोय. आशा करतो की रस्ता चांगला राहावा, बस एवढीच आशा करतो. रस्ता चढाचा जे चढच येत.
नर्मदे हर. आता चालायला थोडा आळस वाटतोय. सगळे एकदम थकून थकून चालण्याचा प्रयत्न करतायत. एक एक पाऊल मोजत, एक एक पाऊल पुढे टाकत चालू आहे. हा एक चढ आलाय आणि परिक्रमावासी परत आपापल्या वाहनी करतायत आणि चढत अशी आहेत, ते चढून कटत नाही. नर्मदे हर. अशा प्रकारे आपला आश्रम तर आलेला आहे, पण इकडं परिक्रमावासी ते खूप हाल खराब झाले आणि आश्रम अगदी छोटस दिसतंय. आणि चपलांच्या अंदाजाने गर्दी पाहू शकतात. नर्मदे हर.